श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 2024 या वर्षामध्ये रथसप्तमी कधी आहे, पूजा कशी करावी, त्यासोबतच सूर्यदेवांना या दिवशी एक वस्तू आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळणार आहेत. तसेच आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी या दिवशी काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. माघ शुक्ल सप्तमी म्हणजे रथसप्तमी. या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हटले जाते. यावर्षीची रथसप्तमी ही 16 फेब्रुवारी 2024ला आहे. सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा असा हा दिवस आहे. रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, सूर्यजयंती असे सुद्धा म्हटले जाते. सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केली जाते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य जे आहे तर हे अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवांची आपण पूजा केल्यामुळे आपल्याला आरोग्य, कीर्ती प्राप्त होते. त्याप्रमाणेच सूर्यदेवांची पूजा केल्याने वडील आणि मुलगा यांच्यातील जे नाते आहे तर या नात्यामध्ये गोडवा जो आहे तर तो कायमस्वरूपी राहतो. सूर्यदेव हे शनिदेवांचे वडील आहेत आणि संक्रांतीचा जो काळ आहे तर या संक्रांतीच्या दिवशीच शनिदेव आणि सूर्यदेव जे आहे तर त्यांच्यातील नात्यामध्ये जी कटुता होती तर ती संपून त्या नात्यामध्ये गोडवा निर्माण झालेला होता. त्यामुळेच मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्यदेवांची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु तुम्हाला एवढ्या दिवस पूजा करणे शक्य झाले नाही आणि जरी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी जरी सूर्यदेवांची पूजा केली तरीसुद्धा वडील आणि मुलाचं जे नातं आहे तर या नात्यामध्ये गोडवा कायम राहतो, तर अशी मान्यता आहे. रथसप्तमीच्या दिवशी जेव्हा आपण उगवत्या सूर्याला अर्घ्य देणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला आपण जे अर्घ्य देणार आहोत तर या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, लाल चंदन किंवा कुंकू टाकायचं आहे. तसेच आपल्याला यामध्ये एक लाल फूलसुद्धा टाकायचं आहे आणि आवर्जून आपल्याला यामध्ये एक वस्तू टाकायची आहे जी आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायची आहे आणि ती म्हणजे तीळ आहे. कारण सूर्यदेवांना आपण त्यांची जेव्हा पूजा करतो तर त्या पूजेमध्ये तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या पाण्यामध्ये थोडेसे तीळ हे सुद्धा टाकायचे आहेत.
सूर्यदेवांना आपण गंध, पुष्प तर हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवांची रथसप्तमीच्या दिवशी पूजाही करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खीरपुरी, पुरणपोळी बनवू शकता. तसेच आपण दूध साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवू शकतो. तसेच या दिवशी सूर्यदेवांची 12 नावे घेऊन सूर्यनमस्कार घातले जातात. या दिवशी खऱ्या सूर्यदेवांची सुद्धा पूजा केली जाते. त्यासोबतच आपण एका पाटावरती गणपती, कृष्ण तर यांना मांडून म्हणजे त्यांच्या मूर्ती स्थापन करून त्यांची पूजा करून त्यानंतर सूर्यदेवांचं चित्र रेखाटून त्या चित्राची सुद्धा पूजा ही केली जाते. आपण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यदेवांची प्रतिमा काढायची आहे. तुम्ही ती कुंकवाच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने काढू शकता किंवा तुमच्याकडे जरी चित्र असेल तर त्या चित्राची सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. या दिवसापासूनच सूर्य आपल्या रथामध्ये बसून प्रवास करतो. सूर्य जो आहे तर तो ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान जे आहे तर ते नवग्रहामध्ये आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक तर या 7 लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमीच्या दिवसापासूनच तापमान जे आहे तर ते हळूहळू वाढत जाते. या दिवशी सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम तर हे स्तोत्र भक्तिभावाने म्हटले जातात. सूर्यदेवांच्या रथाला असणारे 7 घोडे हे आठवड्यातील 7 वारांचे प्रतीक असून या रथाला 12 चाके आहेत आणि ही 12 चाके म्हणजे 12 राशींचे प्रतीक आहेत. या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 धान्ये ठेवून त्यांची पूजा ही रथसप्तमीला केली जाते. या धान्यांमध्ये ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तांदूळ, वाटाणा, मूग, मटकी, मसूर, मका, घेवडा, शेंगदाणे तर अशी धान्ये तुम्ही ठेवू शकता आणि यांची पूजा आपल्याला करायची आहे. मकर संक्रांतीचे एक सुगड घेऊन त्याला आपण हळदीचे लेपन करावे. त्यावरती कुंकवाची 5 ठिकाणी 5 बोटे लावून आपल्या अंगणामध्ये गौऱ्या पेटवून त्यावरती हे सुगड ठेवून त्यामध्ये दूध जे आहे तर ते ओतले जाते आणि ते उतू जाईपर्यंत म्हणजे अग्नीला समर्पित होईपर्यंत ठेवले जाते. आणि नंतर त्या सुगडीतील उरलेले जे दूध आहे तर ते घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून दिले जाते. तुम्हाला अंगणामध्ये गौऱ्या पेटवणे शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी थोडा वेळ हे जे सुगड आहे तर ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि हे सुगड तापल्यानंतर आपल्याला यामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी हे सुगड आपल्याला न्यायचं आहे आणि त्या ठिकाणी दूध ओतायचं आहे. म्हणजे हे दूध गरम गरम सुगड असल्यामुळे त्यातून उतू जाते. आता रथसप्तमीच्या मागे एक कथा आहे तर ही आपण थोडक्यात पाहूया. श्रीकृष्णांचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णाला भेटणार होते. त्यांचे शरीर हे तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे सर्व बघून शांब जो आहे तर तो त्यांना हसला आणि हसण्याचे कारण जेव्हा दुर्वास ऋषींना समजले तेव्हा त्यांना खूप राग आला आणि त्यांनी तुझे शरीर कुष्ठरोगी होईल असा शाप दिला. अनेक वैद्यांनी चिकित्सा केली परंतु फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला म्हणजेच आपल्या मुलाला शांबला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांबने सूर्यदेवांची उपासना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग जो होता तर तो बरा झाला आणि म्हणूनच या दिवसाला आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. विवाहित महिला रथसप्तमीची पूजा करतात. 7 दिवस उपवास केले जातात आणि रथसप्तमीच्या दिवशी या उपवासाचे उद्यापन हे केले जाते. आपल्या मुलांसाठी हे उपवास केले जातात. तसेच सौभाग्यवती ज्या आहेत तर त्या पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा हे रथसप्तमीचे व्रत जे आहे तर ते करत असतात.